नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये बैलपोळ्याची कहाणी ऐका. बैलपोळ्याची कहाणी ऐका. रोजच्या जीवनात चालत होते. बैलपोळ्याची तयारी करण्या बाजारात मी पाहत होते. सुंदर बैल विकायला होते, जणू पूजनासाठी सज्ज जसे. मी अचानक पाहिले त्यांकडे डौलाने जणू तोऱ्यात होते. मी अचानक पाहिले त्यांकडे डौलाने जणू तोऱ्यात होते. एक अचानक बोलू लागला, उद्या आमचा मान मोठा. हसत त्याकडे पाहत राहिले. मान डोलवतच कृतार्थ झाले. तोच अचानक काकू आल्या बैलांची किंमत करण्या. तोच अचानक काकू आल्या बैलांची किंमत करण्या. विकणाऱ्याने किंमत केली 30, 50, 100, 500 नि 800 अशी. विकणाऱ्याने किंमत केली 30, 50, 100, 500 नि 800 अशी. काकू आपल्या हसत म्हणाल्या, 30चे 25ला द्या की हो दादा. काकू आपल्या हसत म्हणाल्या, 30चे 25ला द्या की हो दादा. दादाने नकाराची मान डोलवत नाही नाही म्हणायला सुरुवात केली. काकू पुन्हा गळ घालू लागल्या, मातीची का एवढी 25 रुपये किंमत? काकू पुन्हा गळ घालू लागल्या, मातीची का एवढी 25 रुपये किंमत? आता मात्र माझा विचार थांबला. आता मात्र माझा विचार थांबला. मातीची किंमत करण्या आपण कोण आहोत मोठे या सृष्टीचे निर्माते? आता मात्र माझा विचार थांबला. मातीची किंमत करण्या आपण कोण आहोत मोठे या सृष्टीचे निर्माते? त्यामुळे संस्कृती आणि सण साजरे करत निसर्गाचे भान ठेवा. त्यामुळे संस्कृती आणि सण साजरे करत निसर्गाचे भान ठेवा. आदर आणि आस्था राखत परंपरेशी जोडताना बैलांची नाही पण मातीशी तरी नाळ जोडा. आदर आणि आस्था राखत परंपरेशी जोडताना बैलांची नाही पण मातीशी तरी नाळ जोडा, मातीशी तरी नाळ जोडा. अशी ही बैलपोळ्याची कहाणी ऐका. हा लेख तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.